सभासद बखरीमध्ये पुढे असा उल्लेख आहे, जेव्हा पंताजी गोपीनाथ खानाला भेटायला जातात तेव्हा खान जावळीला येण्यासाठी ते हर प्रकारे प्रयत्न करत असतात. तेव्हा अफजल खान म्हणतो, राजा हरामजादा काफर, जावळी कुबल जागा आहे, म्हणजेच बळकट जागा आहे, तू ब्राह्मण मध्यस्थ होऊन शपथ देशील तर नक्की येतो. तेव्हा पंताजी गोपीनाथ शपथ देतात आणि खानाला म्हणतात की तुम्ही निश्चिंतपणे भेटायला या. आणि त्यानंतर ते खानाच्या सैन्यामध्ये लाच देऊन खानाच्या नेमकं मनात काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करतात. तेव्हा त्यांना समजतं की खानाला असं वाटतं की शिवाजी हरामजादा त्याच्याशी युद्ध केलं तर तो सापडणार नाही, त्यासाठी त्याला भेटीच्या बहाण्याने बोलवून जिवंत पकडून विजापूरला घेऊन जाण्याची खानाने तजवीज केली आहे. हे समजल्यावर दुसऱ्या दिवशी पंताजी गोपीनाथ प्रतापगडला रवाना होतात.
कणकण रुद्र बनला शिवरायांचा.